पत्रकार म्हणतात लेडीज आहे. हा? अरे पण या गोष्टी समजायला पाहिजे ना.
ठेवताय तुम्ही खांद्यावर?
उसको 2 जुलाई को किडनैप सोपारा फाटा से किडनैप करके उसे उमर कंपाउंड लेकर गया, उसे मारा पीटा है।
या गोष्टी समजायला पाहिजे ना.
उधर से जाओ, उधर से भी जाना है ना।
काफी प्रयास के बाद कल गंभीर धाराओं के तहत मामला दर्ज किया गया।
जाओ ना वहाँ से।
अब सवाल ये उठता है, वो तो पुलिस अपनी जांच करेगी करेगी, लेकिन इन माफियाओं पर नकेल कैसे कसी जाएगी, इनके अवैध निर्माणों पर कार्रवाई कैसे होगी? इसी सारे पत्रकार आज हम पूरी तरह से कमिश्नर साहब से मिले, हालांकि उन्होंने भी आश्वासन दिया है, लेकिन आप सबकी जिम्मेदारी ज़्यादा
कमिश्नर साहब ने बोल दिया.
लेकिन सर, मेरा कहना ये है कि होगा
आप सबकी जिम्मेदारी ज़्यादा बनती है.
कब होगा कार्रवाई? कब होगा सर, कब होगा?
बड़ा पद है.
एक भूमाफिया.
तो आपके हाथ में है.
कार्रवाई नहीं होता ना, पैसा होता है.
28 कार्रवाई 28 जून को हुई है, 5 बजे.
उधर उसके पहले ये अपना उधर का भूमाफिया है ना, उसका और इनका कुछ तो भी ये होगा, इनके ऊपर नहीं किया था.
हमारे
सर, मैंने न्यूज बना दिया, सर, धक्का मुक्की की गई,
सर, वो इतना आप लोग के सामने एक अफसर को गाली देना बहुत बड़ी बात है.
म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सोपायला नाही पाहिजे. मराठीतली चांगली म्हण तुम्हाला सांगतो, काळ सोपायला नाही पाहिजे. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, कायदा सुव्यवस्था सगळ्यात
अच्छा, गणेश पटेल से काम नहीं होता तो उस पद से हटाए ना, रिजाइन दीजिए ना उनको, बोलिए रिजाइन देने को.
गणेश पाटीलला निलंबित परत त्याला काय?
बोलिए रिजाइन देने.
हे 2 मिनिटं, मला काय म्हणायचंय, वारंवार गणेश पाटलांवरती हे 2 मिनिटं, ऐका, वारंवार गणेश पाटलांवरती कितीतरी गुन्हे दाखल झाल्यानंतर परत पण हे प्रशासन त्यांना का घेतं ह्याविषयी धिक्कार आणि त्यांची पूर्ण चौकशी व्हावी.
हे बोला सर, एकच मुद्दा बोला.
आम्ही जे लेटर दिले त्याच्यावरती आयुक्तांबरोबर आम्ही चर्चा करू.
आणि साहेब, तुम्ही उपायुक्त आहात, सीओसीचे नियंत्रक आहात. मग आज ज्या वेळेला तुम्ही अधिकाऱ्यांना शोकॉज नोटीस इश्यू करता, अनेक बांधकामांना आळा घालता, तरी सुद्धा आळा बसत नाही, मग त्यांच्यावर निलंबनाची कारवाई का नाही करत तुम्ही उपायुक्त म्हणून?
डायरेक्ट सांगतात ना वरच्या लेवलवरती.
कायद्यात तरतूद आहे म्युनिसिपल लॉ मध्ये.
आता आम्ही त्या पद्धतीने केलेलं आहे.
आणि आणि साहेब, तुम्ही वरिष्ठ म्हणून तुम्ही वरिष्ठ म्हणून साहेब, तुम्ही आवाज करवा ना, तुम्ही आवाज करवा ना.
बांधकाम नाही, अधिकाऱ्यांना निलंबित करणं, ज्यांनी कारवाई नाही केली, तुमच्या आदेशाचं उल्लंघन केलं, अधिकाऱ्यांना निलंबित करायचं.
अधिकाऱ्यांवरती नियुक्ती करा.
तुम्ही सिनियर आहात.
आम्हाला बांधकाम कारवाई नाही करायची.
तुम्ही असं बोलू नाही शकत.
हे गणेश
तुम्ही आवाज सादर करा ना.
हे गणेश अहवाल आहे.
आणि दुसरी मेन गोष्ट साहेब, दुसरी मेन गोष्ट, पत्रकारांसमोर, तुमच्या समोर ह्या एका तुमच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हात उचललं जातं. मग आज आपल्या इथे आयपीसी कायदे आहे, सर्व कायदे आहे, तुम्ही लोकसेवक आहात. जर आज आम्ही जनसामान्य नागरिकांनी, पत्रकारांनी ही जर चुकीची वाग केली असती तर तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले असते.